हाय नमस्कार. तर 2 दिवस काही व्हिडिओ नाही तर भाऊ बहिणीनं माझं चला म्हणलं आता काढावंच व्हिडिओ. आपल्या ज्या मनातलं जे सुख दुःख आहे ना हे तुमच्याबरोबर शेअर करावं. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, आईला नेलं ऑपरेशनसाठी, तर हातात हात घेऊन रडत होते पिंकीच्या आणि माझ्या बरं का. ते माझं अंग लागलंय थरथर कापायला, मला नाही सहन होत. माझा बीपी सुद्धा वाढायला लागला हो का माझा, मला दरारून घाम यायला लागलाय. इकडं पिंकी बसली हो का माझ्या साईडला.
नमस्कार भाऊ बहिणींनो, बसलोय आत्याला नेलंय ऑपरेशनला. आता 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 सध्या एकट्याच आहे तर बाप्पा ऑपरेशन ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांना आतमध्ये घेतलंय. योगिता ताई लागले तर घाबरायला, त्यांचं बघून माझ्या मनात अशी घाबरट सुटायला लागली. घाबरू नका म्हणते तेव्हा का म्हण खूप जसं ते आता जायला लागले तसं ते ऑपरेशनला न्यायच्या आधीपासून रडतात. सांगा आता दोन गोष्टी तुम्ही सांगा.
कसं आहे माहिती आहे का, नव्हतं व्हायला पाहिजे बरं का देवाने तिच्या बरं, पण या गोष्टी घडल्या त्या. आणि त्यात भावा बहिणीनं आपलं म्हणजे शहाणा सुरत मागं मोरं बघायला कोणी नाही हो. राजू पळतो या अन्नाचा एक घास माणसाला तर आम्ही कुणीच खाल्ला नाही. तिला तर रात्रीपासून पाणी नाही, जेवण नाही, काय नाही काय नाही. सुया तर किती तर तिच्या बाद झाल्या, किती बाद झाल्या सुया तिला. सुया टोचल्या की मोठ्या मोठ्या रडायच्या.
वेदना होत्या, वेदना लय होत होत्या, त्या सगळ्याचा त्रास लय होत होता.
सहन व्हायना म्हणा, अगं योगा मला सहन व्हायना म्हणायची.
मला बी तसंच म्हणायचे पिंकी असं होणार.
तसं तिला समजव, अगं I tension घेऊ नको, तुझ्या चांगल्यासाठी आपण आणलंय करायला आणि ती गरजेचं आहे. अगं तुला चालायचं आहे ना, तुला स्वतःच्या पायावर तुझ्या चालायचं आहे ना, असं करून करून तुम्हाला सांगते तिला हात थरथर कापायला लागले ताई माझे,
बघू मी धरते हात थरथर कापतोय. रडू नका एक तर.
बीपी वाढायला लागलाय माझा.
आताच माहेरच बाबा काय म्हणलं बरं का, आपण तुम्ही खचला तर ती काय करताल, ती बी मग बसताला टेन्शनमध्ये कुठं रडत पडत.
तुम्ही सगळ्यांनी भावा बहिणीनं प्रार्थना करा, आईचं ऑपरेशन चांगलं होऊ द्या, लवकर बरी होऊ द्या.
मी तर माझ्या मनात एकच देवाला म्हणते, देवा सक्सेस समजा होईल, नीटनेटकं समजा व्यवस्थित ऑपरेशन व्हावं.
10-12 दिवस म्हणजे काय कमी 15 दिवस होत आलं, लय जीवाच हाल अपेक्षा झाली होती. किती बरं तर उपाशी ठेवली तिला, अन्न नाही पाणी नाही काय.
म्हणायची मला कसल्या दवाखान्यात आणून टाकले, मला दुसऱ्या दवाखान्यात का नाही नेलं म्हणायची. तिथं माझं लवकर झालं असतं. तिला म्हणायचं अगं आई आपल्याकडं पैसे नाही तर दुसरीकडं म्हणल्यावर पैसे लागतात, आपण हेच पैसे आपण कसं कसं जमा केले ते.
डोळं
सकाळपासून तर भावा बहिणीनं बोलायची बंद झाली, बोललीच नाही ती कुणाला काय, नुसती तिच्याच ह्याच्यात होती ती गप गप. तर सारखं ती पिंकी मी तिला बोलायचं, काय होतंय आई तुला, काय झालंय अगं, याव का मला कणकणी आल्यासारखे होते असे म्हणायचे. माझे बाथरूमच व्हायला अगं. तिला म्हणलं ना डॉक्टरला सांगू का मग, नको अगं माझा हाल हाल करते.
का तू कशाला रडते सारखी?
2 दिवस झालं मी व्हिडिओ नाही तर बनवलं, कारण की डोक्यात टेन्शन आहे भावा बहिणींनो. आपल्याला ह्याच्यातून आहे ना आईला बरं करून न्यायचं आहे आपल्याला घरी. त्यासाठी तुम्हाला सांगते 4 महिन्याच्या लेकरापासून आमचं किती हालचाल आहेत आणि किती नाही हे आमच्या जीवाला माहिती आहे. झोपलंय पडून आता.
आता करते रडूच नको.
माहेरचं सुद्धा लय जीव आहे आईवर. तिला पाणी पाजायची, तिचा हात बर्फाने शेकायची,
काउंटरवर मागून आणायची.
मागून आणायची, तिच्या पायाला तेल लावून म्हणायची माझ्या पायात आग होती, सारखी आग होती म्हणायची. पहिल्यापासून तीच म्हणायची, घरी बी तशीच म्हणायची माझ्या हातापायात आग होती. तिला फोन केला का नाही म्हणायची अगं मला झोप येत नाही, माझ्या हातापायात आग आग होती या. लय भावा बहिण तिला लय दुखणी आली, लय दुखण्यातनं तिला हे केली वाचवली, लय दुखण्यातनं. पण हे दुखणं असं आलं तिला. आणि आज तुम्हाला सांगते सगळी तिच्यावर आहे ती, सगळी सगळे असं तुम्हाला सांगते आज ती एकटी पडली आहे,
एकटी चालत.
एकटी ती ऑपरेशन थिएटरमध्ये त्या लोकांना बघून किती तर ती इतकी तिच्या मनात भीती, लय भीती होते.
तिला बोलतेस तोपर्यंत हे करस तोपर्यंत नाही भीती. हातात हात घेऊन सारखे रडायचे. न्या म्हणायचे मला बरे होऊ द्या माझं काय पण लय हलवत होते मला श्वास मला म्हणायचे माझा हात मला लय हलवत होते माझं मला श्वास नाही अगं.
आता पण तू रडू नको. हाय की इथं.
मी यांना सगळ्यांना काय म्हणायचे, आईचं ऑपरेशन होतोपर्यंत मला नका जाऊन घरात थांबू. नाही बघू शकत भावा बहिणी, मीच नाही तर कोणीच बघू शकत नाही. छातीवर दाब येतोय असं काळे दांडारल्यासारखं झालंय, हातपाय थरथर थरथर कापतात.
पाणी पी का आता थोडं.
बीपी वाढतोय माझा. नको बाळा पाणी.
आईला म्हणते रोज तर पाणी पी, म्हणते नको मला. किती लाड करते रे ते.
रात्री तर झोपेत ती इतकी चावळत होते ना, काय मी बडबड करायची. कधी मी मुक्त होईल म्हणायची, मी कधी मुक्त होते याच्यात सण होय नाही मला म्हणायची. ते रातभर झोपेत चावळ, रातभर मी जागीच होती. रातभर तिच्या अशा तिच्या पायापाशी मी रीत झाली होती अशी डोकं ठेवून. वाईट वाटायचं पण तिच्यासमोर रडू शकत नव्हती. तिच्यासमोर रडली नाही मी. तिला नेताना माझ्या डोळ्यात पाणी आलं तर मग मला पिंकीनं आवारलं. पिंकी म्हणली की तुम्हीच असं केल्यावर त्यांचं काय होईल, पण नाही रडली मी. त्यात आपल्याला एक ताई भेटायला आलत्या इथल्याच नगरच्या, त्या पहिल्यांदा बी आल्या होत्या. त्यांनी बी भरपूर असं समजून सांगितलं अश्विनी ताई. लय वाईट वाटते भावा बहीण नाही.
गेल्यावर का रडते तू?
चार वेळेस तर तिची केस काढली, परत मी थांबली नाही केस काढताना. ती बाहेर येऊन एकटीच रडत बसली होती. पिंकीनं आणि राजूनं काढली, कारण केस काढायला बी पैसे म्हणायचे माझं 700-800 रुपये म्हणायचे, नुसतं केस कापायच घेतली पोरांनो, तुम्ही काय खाचाल काय करचाल. आम्ही म्हणायचं आहे तू नको टेन्शन घेऊ, आपण तू लवकर बरी होणार आहे, तू नको टेन्शन घेऊ, आपण करू म्हणे, आम्ही करतो की ॲडजस्ट कसं बी, तू कसला टेन्शन घेते म्हणायचं, तू नको टेन्शन घेऊ म्हणायचं. परत तर मला माहिती पण नाही, परत वाटतं राजून आणि पिंकीनंच केस काढल्यात ना.
आम्हीच काढली भाऊ ते काढला की मी काढली अर्धी भाग, परत त्यांना काढला अर्धी भाग.
मी नाही दाखवू शकत तिला तशी व्हिडिओमध्ये.
ते म्हणतात ना, ज्याच्या मागं कोणी एवढे हे नसतं ना, त्याच मागं बघून भोगला. सर्दी खोकल्याचं ह्याचं त्याचं दुखून असं जावं. आणि तिच्या शेवटापर्यंत अजूनपर्यंत कधी विचार नाही केला माहितीये का. बोलणारे बोलून जातात. कसं असतं माहितीये का, 32 दातातला दात एक कधी लागतो हे सांगता येत नाही कधीच कुणाला. आणि सध्याची वेळ काय आहे ना, आम्ही अनुभवतोय, जाणवतोय आणि त्यातून तिला कसा आधार देतोय ना आमच्या स्वतःला सावरून, ते आमची आम्हाला माहिती. मी मनधट केलंय माझं, कशामुळं माहिती आहे का, मी म्हणत होते मला ऑपरेशन होतोपर्यंत मला इथं थांबायचं नाही, मी जाणार म्हणलं, मी इथं ऑपरेशन होतोपर्यंत नाही म्हणलं मला इथं थांबायचं, मी बघू शकत नाही म्हणलं आईचं. पण परत एवढं बी समजू शकते, कारण की आपल्याशिवाय इथं नाही बी कोणी थांबणार आणि तिला आधार बी कोणी देणार. लय अपेक्षा करते, लय आशा करते. मला म्हणायचं तू मला नको सोडून जाऊ कुठं. पिंकी चालली होती तर पिंकीला बी म्हणायची तू चालली तर मग आता माझं कसं व्हायचं.
त्यांची इच्छाच नव्हती मी जायची कुठं, पण पोरामुळं त्यांना मन बी कचवायचं पोरं.
परत म्हणायचे कशाला आली पिंकी तू, पोराचं लय हाल होत आहे, पोरगा रडायला लागला म्हणजे इतकं रडतंय ना. सगळ्याची चिंता, सगळ्याची काळजी.
रडते रडून आली.
जाऊ दे भावा बहिणीने तिला ऑपरेशनला नेलंय म्हणून मला रडायचं नाही बरं का. स्वामींवर विश्वास ठेवलाय आता, स्वामींना ठरवायचं, स्वामींवर विश्वास ठेवलाय. स्वामी आपला विश्वास कसं ठेवतात हे स्वामींवरती आहे. आणि तुम्ही पण माझ्या आईसाठी, तुमच्या आई ही कुणाची पण आईच असते, प्रार्थना करा, एवढीच अपेक्षा करते मी तुमच्याकडून. आता राहिला विषय व्हिडिओचा. व्हिडिओ तर भावा बहिणीनं बनवावंच लागणार आहे, कारण की दवाखान्यासाठी आहे ना पैसा लागणार आहे, तर दवाखान्यासाठी पैसे लागणार आहेत. तसं तर पुढचं ॲडजस्ट करूच, काम बघू कुठंतरी. आणि मी तर जातच होते कामाला, त्याचा काही वाद नाही. सुटलं आता काम तर आपल्याला ह्यातून आईला बाहेर काढायचंय आणि काढणार बाहेर, कारण की देवावरती विश्वास आहे. देव इतका पण निर्दयी नाही होऊ शकत, त्याला लहान लेकरांची ह्याची तर दया येईल, मी असं म्हणते. होय पिंकी,
रडू नका.
पिंकी रडते. पिंकीचं पण तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, पिंकीचं पण मन हे आहे बरं का. पिंकी पण हे करते, पण पिंकीला कसं आहे म्हणलं, तिला म्हणलं खा 2-3 घास, लिकरू आहे म्हणलं तुला प्यायचं हे.
मी माझ्या काळजावर काय एवढा दाब टाकते माहीत आहे का? मी जर रडायला लागली ना तर माझं त्या लेकरावर बी लक्ष नाही राहिलं. म्हणून माझ्या डोळ्यातलं पाणी आलेलं मी माघारी झालं. मला रडायचं नाही, मला आत्याला नीट बघायचं. तुम्ही बी तसंच ठरवा, रडू नका आत्याला. पण आपण जर खुश राहिलो ना त्यांच्या पुढं, जर थोडा आनंदी, आता मस्त आपल्या मनात त्यांच्याही की भावा बहिणीनो ते ऑपरेशन होस तर आपल्या मनात ती खंतच आहे. पण तुम्हाला सांगते, थोडं जरी आपण आनंदी थोडं त्यांच्यासमोर जर राहिला हसून खेळून तर ती काय म्हणणार, आत्या म्हणणार मी बरे आहे बाबा, मला काय एवढं झालेलं. मग तसंच विचार ठेवून ते ऑपरेशन थिएटरमध्ये जाऊन पण स्वतःला हे करू शकतात.
दाबण्यासारखी सुई टोचते म्हणायचे मला, दाबण्यासारखी.
त्या सोया चटले त्यांना. मला पण म्हणायच्या पिंके लय वेदना होत्यात, इवळायच्या लय इवळायच्या माझ्यापाशी. मला ती सांगायला लागल्या लय विचित्र वाटायचं. पण मी पण म्हणायचे आत्या तुमच्या भल्यासाठीच आहे.
पण त्याची खीण नाही केली भावा बहिणीनं अजिबात. तिचं सगळं जाग्या होतं ना, अजिबात खीण नाही केली. पिंकीनं पण नाही केली, मी पण नाही केली. तिला म्हणजे असं जाणवू नाही दिलं की ती तिचं सगळं जाग्यावर आहे म्हणून तिचं हे असं हाडीपिडीक अजिबात नाही केली. तिला लहान लेकरासारखं तुम्हाला सांगते, तिला हे केलं. लय स्वच्छ, लय निर्मळ राहणार, लय स्वच्छ राहणार. माझं थरथर कापायला लागलं ते, मला काय सुसार आहे.
बसा, पाणी प्या थोडं कमी, केअरफुल व्हा थोडंसं.
योगी.
आता थोडं पाणी दे की.